रोल सर, मंत्रिमंडळ उपसमितीची बैठक पार पडलेली आहे. मोठ्या संख्येने आंदोलक आहेत ते आझाद मैदानात क्रिया ठेवले. काय निर्णय झालेला आहे, कशा प्रकारे आंदोलनाची समजूत काढली जाईल?
आज उपसमितीच्या बैठकीमध्ये आम्ही सर्व सदस्य उपस्थित होतो. सन्मान्य चंद्रकांत दादा पाटील, मान्य आशिष शेलारजी, शिवेंद्राजी आणि शंभूराजे ऑनलाईन होते, उदय सामंत होते. आम्ही सगळ्याच सदस्यांनी आणि समितीच्या बरोबर आमच्या समेत न्यायमूर्ती शिंदेसाहेब आणि बाकी सर्व अधिकारी होते. सविस्तर चर्चा झाली सगळ्या मुद्द्यांवर आणि अतिशय एक सकारात्मक भूमिका आमची सर्वांची आहे आणि सरकारची सुद्धा या बाबतीमध्ये या प्रश्नाची सोडवणूक झाली पाहिजे हीच भूमिका आहे. आणि म्हणून या सगळ्या मुद्द्यावर चर्चा करण्यासाठी न्यायमूर्ती शिंदेसाहेब, आमचे विभागीय आयुक्त कोकण आणि आमच्या विभागाचे सचिव, आमच्या समितीचे सदस्य सचिव हे त्यांच्या समेत चर्चा करण्यासाठी जाणार आहेत आणि चर्चा झाल्याच्या नंतर मग आणखीन काही मुद्दे उपस्थित होतील त्यावर पुन्हा आम्ही समिती चर्चा करू.
सर, आंदोलकाकडून प्रमुख आरोप होतोय की प्रचंड प्रमाणात गैरसोय होत आहे मुंबईमध्ये आलेल्या आंदोलकांची. काय व्यवस्था एकंदरीत प्रशासनाने केलेली आहे?
नाही, आता पाऊस जास्त होता तरी नंतर रात्री माननीय मुख्यमंत्र्यांची चर्चा झाली आणि मग मला वाटतं आता बऱ्यापैकी तिथं लाईटची, आता पाण्याची सोय करण्यात आली, त्या ठिकाणी सॅनिटेशन वाढवण्यात आलं आहे. ज्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे मग तिथे खड्डे भरावेत, ज्यामुळे आंदोलक जे आहे त्यांना त्रास होणार नाही. चिखल जास्त आहे, परंतु लाईटची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची, तुमच्या सांडपाण्याची व्यवस्था आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, सगळ्याच बाबतीत आता महापालिका आयुक्त सुद्धा बैठकीला होते, त्यांना सूचना दिलेल्या आहेत.
सर, तुम्ही सकारात्मक चर्चा वारंवार म्हणताय, पण आपल्याकडून त्यांना काही असं शिष्टमंडळ जाणार आहे का?
चर्चेसाठी कोणतं शिष्टमंडळ?
त्यांच्याकडून काही निरोप येतोय का? आपल्याकडून काही निरोप जाणार आहे का? कारण आज जरी जरांगे यांची पत्रकार परिषद जर सकाळी बघितली तर त्यांची आक्रमकता मात्र अजूनही तशीच आहे. घेणारच, ओबीसी मधूनच द्यावं लागेल. ह्या सगळ्यावर नेमकं सरकार काय करत?
नाही, म्हणूनच मी म्हटल्याप्रमाणे न्यायमूर्ती शिंदे साहेब आणि आमचे विभागीय आयुक्त त्यांच्याशी आता चर्चा करायला जाणार आहे आणि त्यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांसंदर्भात आम्ही जी आज चर्चा केली आणि काही निर्णय केले त्याची माहिती ते त्यांना देतील आणि मग पुढे आणखीन काही आवश्यकता असेल तर पुन्हा एकदा आम्ही त्या संदर्भात पुन्हा सविस्तर त्यासाठी बसणार आहोत.
पण सर, याआधी तुम्ही
चर्चेत प्रामुख्यानं काय अपेक्षित आहे? आपण जी चर्चा केली बैठकीमध्ये ती
मला वाटतं मी बोलण्यापेक्षा ती समितीच्या प्रमुख आमचे जे आहेत आता जाणार आहेत न्यायमूर्ती शिंदे साहेब, तेच त्या संदर्भात बोलणार आहेत. आणि त्यांनी ते चर्चा केल्यानंतर कारण मी काही बोलणं त्या अगोदर ते काही उचित नाही, कारण शेवटी त्यांना प्राधिकृत केलं आपण की त्यांनी जाऊन त्या माननीय जरांगे पाटील साहेबांच्यावर चर्चा करावी.
सर, पण तुम्ही महायुती म्हणून इथं एकत्र दिसताय, पण खरंच प्रत्यक्षात तसं एकत्र दिसतंय का? कारण आता आमदार पंडित देखील इथं आलेले आहेत, ते जरांगेच्या स्टेजवर जातात, वारंवार तिथं भूमिका घेतात, इथं तुमच्यासोबत देखील ते उभे आहेत. हा सगळा विरोधाभास वाटत नाहीये? राष्ट्रवादीचे अनेक आमदार तिथं जाऊन बसतायत, Ajit Pawar गटाचे अनेक आमदार तिथं जाऊन बसतायत.
सरकारचे आमदार जात आहेत आणि
नेमकं अपेक्षित काय सरकारचं, नेमकं काय याच्यामध्ये बघायचं?
असं आहे की महायुती म्हणून आमची भूमिका एकत्रच आहे, आम्ही सगळे एकत्रच आहोत. आता काही बाबतीमध्ये काही त्या स्थानिक परिस्थितीनुरूप काही मंडळी त्यांच्या स्टेजवर गेली, त्यांना त्यांच्याशी चर्चा केली आणि शेवटी सर्वांचा एकच भूमिका आहे की हा प्रश्न सुटला पाहिजे. मला वाटतं आता या प्रश्नामध्ये कुठे राजकारण करण्यापेक्षा आता हा प्रश्न कसा लवकर सुटेल या दृष्टीने आपण सर्वांनी त्याकडे पाहायला पाहिजे.
संजय राऊत असं म्हणाले सर की मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आंदोलकांची भेट घेतली पाहिजे.
असं की मला वाटतं की संजय राऊतांच्या मला वाटतं शिफारसीची किंवा सूचनांची आम्हाला आवश्यकता नाही आहे. आमची कमिटी त्या समितीसाठी सक्षम आहे काम करण्यामध्ये आणि शेवटी राज्याचे प्रमुख म्हणून त्यांची भूमिका नेहमी सकारात्मक आहे माननीय मुख्यमंत्र्यांची. पण मला संजय राऊत हाच प्रश्न विचारायचा आहे की तुमच्या महाविकास आघाडीच्या काळामध्ये 2.5 वर्ष तुमचे मुख्यमंत्री होते, त्यांनाच हा प्रश्न विचारला पाहिजे की तुम्ही हा प्रश्न का सोडवला नाही.
सर, याला लागूनच काल एक सगळ्याच सर्वपक्षीय आमदारांचा आणि नेत्यांचं एक पत्र व्हायरल होत होतं की ज्याच्यावर कायदेशीर चौकटीमध्ये या आंदोलनाला सगळ्यांचं समर्थन आहे, प्रत्यक्षात मात्र भूमिका घेताना कोणी दिसत नाही. मग ते उद्धव ठाकरे असतील, शरद पवार साहेब असतील किंवा ही सगळी लोक प्रत्यक्षात भूमिका घेताना दिसत नाहीये. हे कुठेतरी ह्याचा सगळ्याचं काय म्हणायचं?
म्हणून मी म्हणतो त्याच्यावर पुष्कळ वेळा चर्चा झाली आता, पण आता त्या पक्षीय राजकारणाच्या अनुषंगिक पुन्हा एकामेकावर टीका करण्यापेक्षा पहिल्यांदा हा प्रश्न कसा सुटेल या बाबतीमध्ये आता त्याला प्राधान्य दिलं पाहिजे.
सर, पण 10%
साहेब, प्रश्न उपस्थित एक मिनिट, प्रश्न उपस्थित राहतो की मुळात जरांगे इथे येण्यापेक्षा तत्पूर्वीच त्यांच्यावर चर्चा करायला शिष्टमंडळ का गेलं नाही? आता आल्यानंतर ना मग वेगवेगळ्या हालचाली होतात.
मला वाटतं आता मागे काय घडलं पेक्षा आता आपल्याला पुढे जायचं आहे त्या दृष्टीने आता चर्चा केली झाली पाहिजे आणि त्याकरता आम्ही आता न्यायमूर्ती शिंदे साहेब त्यासाठी जात आहेत आणि मग चर्चा होईल पुढे आणखीन कसं त्यातून मार्ग निघेल तो काढण्याचा प्रयत्न करू.
सर, मुंबईत ते आहेत.
पण हे गेल्यानंतर तरी आंदोलन थांबेल असं
पण सर, मुख्य मागणी त्यांची तुम्हाला वाटते का की ओबीसी मधूनच आरक्षण मराठा समाजाला द्यावं?
असं आहे की आंदोलक
कारण आधी 350 जाती आहेत ओबीसी आरक्षणामध्ये आणि सामाजिक एकंदरीत जर आपण पाहिलं, आर्थिक सर्वेक्षण केलं, त्यामध्ये हे घटकामध्ये बसतंय का?
मला वाटतं त्याच्या प्रश्नाचं उत्तर आज देणं शक्य नाही, आज मी देणार नाही, कारण विस्ताराने चर्चा केल्यानंतर त्या बाबतीमध्ये शिंदेसाहेब स्वतःच त्यांच्याशी बोलणार आहे. मला वाटतं त्यांना आता तो अधिकार प्राधिकृत केलेला आहे, एकदा त्यांची चर्चा होऊ देत, मग मला वाटतं सविस्तर बोलता येईल.
सर, मुंबई सारख्या ठिकाणी शेअर मार्केट या सगळ्या भागात आहे, शनिवार रविवारी म्हणून जास्त त्याचा प्रभाव जाणवत नाही, पण इकॉनॉमिकल कॅपिटल देशाचं आहे.
पण नाही नाही, हे
अशा पद्धतीनं काल ज्या पद्धतीनं रस्ते थांबले गेले, वाहतूक थांबवली गेली, अनेक गोष्टींवर त्याचा परिणाम होतोय. अशाच पद्धतीनं राहिलं तरी म्हणजे कसा तिढा काय नेमकं होणार आहे मुंबई सारख्या ठिकाणी ते पण?
असं आहे की मराठा आरक्षणासाठी जी मंडळी मुंबईत आलेली आहे तो त्यांचा हक्क आहे, अधिकार आहे. त्यासाठी मुंबईहून थांबली आणि मुंबई थांबणार आहे या मंडळ माझ्या दृष्टीने काही तर मी त्याच्या गोष्टी समर्थन करत नाही. प्रत्येकाचा पूर्वी अनेक मोर्चे या शहरामध्ये निघाले वेगवेगळ्या घटकांचे, त्यावेळी का मुंबई थांबली नव्हती का? आज फक्त मराठा समाजाचे लोक आंदोलन करतात म्हणून केवळ आता मुंबई थांबली हा त्यांच्यावर आरोप दोषारोप करणं चुकीचं आहे. प्रत्येकाचा अधिकार आहे, लोकशाहीने त्यांना दिलेला अधिकार आहे, ते आंदोलन करतायत. मला वाटतं त्यांची भूमिका आहे, शासन ऐकून घेत आहे, त्यापेक्षा त्यांच्या भावनेचा आदर करण्याची गरज आहे असं मला वाटतं.
आंदोलकांना काय आवाहन कराल? कारण आंदोलक मोठ्या संख्येने बसेसवरती नाचताना वगैरे पाहायला मिळत आहेत, प्लॅटफॉर्मवरती प्रचंड गर्दी
दोन वेळेला परवानगी देण्यात आली.
काही जण उद्धटबाजी करतायत.
केली, त्यांना काय आवाहन कराल अध्यक्ष म्हणून?
नाही, स्वतः मान्य जरांगे पाटलांनी आव्हान केलेले आंदोलक जे आलेले आहेत की शांततेचा मार्ग स्वीकारा, कुठं अतिरिक्तपणा करू नका. आता काही समाजकंटकही त्यामध्ये घुसले असतील की आमचं आंदोलन बदनाम करण्यासाठी, तर त्याच्या बाबतीमध्ये त्यांनी अति स्पष्ट इशारा दिलेला आहे. मला वाटतं ते स्वतःच आव्हान करतायत आणि आमचं सुद्धा तेच आव्हान आहे की आंदोलनाचं जे काही सध्याची भूमिका आहे की आंदोलन ज्या पद्धतीने चाललेलं आहे शांततेनं, त्याचा कुठेही विपर्यास काही मंडळींनी करू नये असं माझी त्यांना विनंती आहे.
सर, रोहित पवार किंवा असे अनेक विरोधी पक्षाचे आमदार जाणीवपूर्वक की रेस्टॉरंट बंद केले आहेत, वीज तोडली, ह्या सगळ्या आरोपांकडे कसं बघताय? जाणीवपूर्वक केलं जातंय सर?
अशी कुठे वीज तोडलेली नाही आहे. असं आहे की मागे मान्य हायकोर्टाचा एक निर्णय आहे, मान्य उच्च न्यायालयाचा, की आझाद मैदानात 6 नंतर परवानगी देऊ नये, तिथं लाईटची व्यवस्था होत नाही. आतापर्यंत असंच घडलेलं आहे. तरी आपण पर्यायी व्यवस्था म्हणून तिथं त्या ठिकाणी विजेची रात्री केली, पाणी तोडण्याचा प्रश्नच नाही ते. आता त्या भागातले जे रेस्टॉरंट आहेत ते खाजगी रेस्टॉरंट आहेत सगळे, ते काही सरकार रेस्टॉरंट चालवतं म्हणून काही सरकारने सूचना दिल्यात, त्या लोकांनी त्या खाजगी रेस्टॉरंट चालकांनी का ते बंद केलेत हा त्यांचा प्रश्न आहे. शासनाने काय एवढे आदेश काढलेत की काही लेखी स्वरूपात दिलेत, एक तरी मला उदाहरण दाखवा की आमचा अधिकारी शासनाचा गेला किंवा महापालिकेत गेला आणि त्यांनी रेस्टॉरंट बंद करायला लावले. म्हणून रोहित पवार आणि अशा सारखे ज्या लोकांना फक्त राजकारण करायचं आहे, मराठा समाजाच्या जखमेवर मीठ चोळण्याचा धंदा त्यांनी बंद केला पाहिजे.
पण आज देखील मुख्यमंत्र्यांवरती टीका केलेली आहे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत त्यांचं त्यांनी वाहवाही केली, त्याबद्दल काय बोलाल?
असे तो आज चर्चा त्यांच्या मागण्यासंदर्भात चर्चा करण्याचा प्रश्न आहे. शिंदे साहेब जात आहेत चर्चा करायला. मला वाटतं अनावश्यक आता काय आरोप झाले काय झाले नाही याच्यावर चर्चा करण्यापेक्षा तो काय आमच्या समितीचा अधिकार नाही आहे.
मुख्यमंत्र्यांवर आरोप होत.
तामिळनाडूमध्ये घटनेत बदल.